नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे कार्यरत असणाऱ्या केएलई हॉस्पिटलच्या शाखेला आरोग्यसेवा विभागाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी भेट दिली. यावेळी भारत सरकारचे कृषी अर्थतज्ज्ञ डॉक्टर परशुराम पाटील उपस्थित होते. डॉक्टर दिलीप माने यांचे स्वागत हॉस्पिटलचे आरोग्य अधिकारी चंद्राप्पा करडीगुड्डी यांनी केले. डॉक्टर माने यांनी हॉस्पिटलमधील सर्व आरोग्य सेवेचा आढावा घेतला. येथील रुग्णाशी त्यांनी चर्चा करत आरोग्यसेवा योग्यरित्या असल्याची माहिती करून घेतली. डॉक्टर परशुराम पाटील यांनी डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या माध्यमातून आपण या केएलईच्या शाखेसाठी प्रयत्न केल्याचे सांगत या माध्यमातून चंदगड तालुक्यातील आरोग्यसेवा कशी सुधारेल याकडे आपण लक्ष देणार असल्याचे सांगितले. येथील सर्व सुविधा पाहून डॉक्टर माने यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी चंदगड तालुका आरोग्य अधिकारी बी डी सोमजाळ, केएलई हॉस्पिटलचे पी आर ओ प्रमुख सुनील शिंदे तसेच सर्व पी आर ओ तसेच येथील सर्व डॉक्टर कर्मचारी उपस्थित होते.